आठवले साहेबांच्या साठी मी एवढंच बोलते, खूप कष्टाने समाजाच्या सेवेसाठी आणि हक्कासाठी आठवले साहेबांनी छातीवर घेतले घाव. सांगली जिल्ह्यामध्ये आहे त्यांचं गाव. मराठवाडा विद्यापीठाला त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलं हे नाव. म्हणूनच असेच नाही आठवले पडलं नाव, तर संघर्ष नायक असं त्यांचं पडलेलं आहे नाव, पडलेलं आहे नाव. रिपब्लिकन पक्ष आहे समाजाची शान, रिपब्लिकन पक्ष आहे समाजाची शान. आठवले साहेब नेहमीच करतात या पक्षाचं मोठं नाव. देश विदेशमध्ये त्यांनी केलेलं आहे आपल्या पक्षाचं मोठं नाव. देशाच्या राजकारणात आठवले साहेबांचं आहे मोठं काम. संविधानाच्या रक्षणासाठी दिल्लीकडे असते त्यांची धाव. ते कधीच पडून देत नाहीत आपले नाव. ते जिकडे जातील तिकडेच असते सत्तेची धाव, तिकडेच असते सत्तेची धाव. तर मित्रपक्षांनी लक्षात ठेवावं, आम्हाला नाराज असं आपण करू नये. जेव्हा आमची नाराजी तुम्हाला दिसेल तेव्हा तुम्ही कुठं असाल याची मी कल्पना करू शकत नाही. तर आठवले साहेबांना तुम्ही नाराज करू नये एवढा तुम्ही निरोप तुमच्या पक्षात श्रेष्ठीपर्यंत आमच्या रिपब्लिकन महिला आघाडीच्या वतीने आपण द्यावा, एवढंच मी आपल्याला विनंती करते. सर्वांना जय भीम करते. नमो बुद्धाय, जय भीम.
राष्ट्रवादी नेते आमचे कांबळे.